मला मूळव्याधाचा त्रास होता, ऍसिडिटीचा त्रास होता आणि मायग्रेन होता. मॉडर्न homeopathy treatment ह्या तिन्ही पण कारणासाठी चालू केली. तर आता मूळव्याधाला 60 ते 70% फरक आहे, मला त्रास होत नाही मला. आणि मायग्रेनचा त्रास पूर्ण टोटल आता 2 महिने झाले मायग्रेन नाहीच, म्हणजे मला डोकं काही एकदा पण दुखलेलं नाहीये माझं, ऍसिडिटी पण झालेली नाहीये 3 महिन्यामध्ये. उज्ज्वला जीवन भालेराव, राहणार राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, वय 42 वर्ष. मला मूळव्याधाचा त्रास होता, ऍसिडिटीचा त्रास होता आणि मायग्रेन होता. 7 वर्ष झाले आफ्टर प्रेग्नेन्सी सुरू झालेला होता मला मूळव्याधाचा त्रास. तर तो खूपच वाढलेला होता, म्हणजे सर्जरीचं डिसिजन घेतलेलं होतं आम्ही मूळव्याधासाठी. ऍसिडिटीचा त्रास मला खूप जुना आहे, 10-15 वर्षापूर्वीपासून ऍसिडिटीचा त्रास. आणि मला हायपर ऍसिडिटी होती. त्यासाठी असं रिझन काही नसायचं, म्हणजे अवेळी जेवण झालं किंवा ऊन लागलं मला किंवा प्रवास झाला जास्त तरी पण मला ऍसिडिटी व्हायची आणि ती पण हायपर असायची, म्हणजे नॉर्मल ऍसिडिटी नव्हती माझी. त्या उलट्या एकदा सुरू झाल्या मला, त्या उलट्या थांबत नव्हत्या अजिबात, म्हणजे पाणी पिलं तरी पचत नाही मला नंतर उलटी झाल्यानंतर, असा प्रॉब्लेम होता माझा. आणि मायग्रेनचं काय झालं, मला फेशियल इचिंग झालं आणि फेशियल इचिंग कशामुळे होते ते कळेना, म्हणजे पूर्ण माझी एक साईड उडत होती चेहऱ्याची. मग त्यामुळे आम्ही दवाखान्यामध्ये गेलो. मग तिथे गेल्यानंतर सगळ्या टेस्ट झाल्या, त्या सगळ्या नॉर्मल आल्यानंतर तिथं असं डायग्नोज केलं का तुम्हाला हे मायग्रेनच्या त्रासामुळे होतंय आणि जर तुम्ही उन्हामध्ये गेल्या किंवा त्या साईडला ऊन लागलं किंवा काही टेन्शन घेतलं तुम्ही तर असा त्रास होणार, त्यासाठी तुम्हाला ट्रीटमेंट ही घ्यावी लागणार, तिथे असे सांगण्यात आलं. मग त्यासाठी आम्ही 6 महिने ट्रीटमेंट घेतली मायग्रेनसाठी. 3 वर्ष तर मी ट्रीटमेंट घेत होते मूळव्याधासाठी. जेव्हा टॅबलेट चालू असायचे तेव्हा त्रास थांबून जायचा, टॅबलेट बंद झाल्या परत त्रास सुरू व्हायचा. आणि ऍसिडिटीचा हे कंपल्सरी झालं होतं माझ्यासाठी, जसं काय दररोजच ऍसिडिटी, त्यामुळे मला ऍसिडिटी झाली का कंपल्सरी मेडिसिन घ्यावंच लागायचं, त्याशिवाय माझी ऍसिडिटी राहत नव्हती. त्यात जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये माझी ऍसिडिटी खूप जास्त प्रमाणात व्हायची मला. नोव्हेंबर 2024 पासून सरांची ट्रीटमेंट ह्या तिन्ही पण कारणासाठी चालू केली. तर आता मूळ व्याधाला 60 ते 70% फरक आहे, मला त्रास होत नाही. मला जसा पूर्वी ठणक वगैरे लागायचा किंवा काय तसं काही होत नाही मला आता, नाही का. आणि मायग्रेनचा त्रास पूर्ण टोटल आता 2 महिने झाले मायग्रेन नाहीच, म्हणजे मला डोकं काही एकदा पण दुखलेलं नाहीये माझं, ऍसिडिटी पण झालेली नाहीये 3 महिन्यामध्ये. माझ्यासारखा कोणालाही पाईल्सचा किंवा मायग्रेनचा किंवा ऍसिडिटीचा असा त्रास होत असेल तर त्यांनी नक्कीच एकदा डॉक्टर माने सरांकडे मॉडर्न होमिओपॅथीला व्हिजिट देऊन आपल्या रोगावर योग्य तो उपचार करावा.